मुंबईमध्ये हार्बर मार्गावर सीएसएमटी पनवेल लोकल सेवा ठप्प झालेली आहे. रे रोड ते मस्जिद बंदर रेल्वे स्टेशन दरम्यान रुळांवर पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. पहिल्याच पावसात प्रवाशांचे बरेच हाल झालेले आहेत आणि रुळांवरून चालत जाण्याची या प्रवाशांवर वेळ सुद्धा आलेली आहे. दृश्यांमध्ये आपण पाहतोय सीएसएमटी ते पनवेल ही लोकल सेवा ठप्प आहे. टप्प्याटप्प्याने आपण पाहतोय काही वेळापूर्वी दहा ते पंधरा मिनिटं ही वाहतूक, रेल्वे वाहतूक जी होती ती उशिराने होत होती. त्यानंतर त्या-, तिचा वेळ पस्तीस ते चाळीस मिनिटांवर आला. मात्र आता ही लोकल सेवा ठप्प झाल्याचे दृश्य आणि जे नागरिक कामाला जातात, ऑफिसेसला जातात, सकाळी साडेदहा वाजताची ही दृश्य आहेत. सीएसएमटी ते पनवेल लोकल सेवा ठप्प झाल्याची माहिती आहे. आणि या संदर्भात अधिकचे अपडेट घेत आमचे प्रतिनिधी शिल्पा आपल्या सोबत आहेत. अ, शिल्पा, टप्प्याटप्प्याने लोकल सेवा आपण पाहिलं, आधी पंधरा मिनिटांनंतर पस्तीस ते चाळीस मिनिटं, आताही लोकल सेवा ठप्प आहे. कसा परिणाम होतोय नागरिकांवर, प्रवाशांवर या लोकल सेवेचा जी ठप्प झाली आहे?
आपण जर पाहिलं तर पहिल्याच पावसाळ्यामध्ये मुंबईची तुंबई झाल्याचं पाहायला मिळतंय. पहिलाच पाऊस आहे आणि ह्या पावसात मुंबईची लोकल सेवा देखील विस्कळीत झालेली पाहायला मिळत आहे. सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू होता मुंबई शहरासह नवी मुंबई आजूबाजूच्या उपनगरांमध्ये आणि त्यामुळे आता ही लोकल सेवा विस्कळीत झालेली पाहायला मिळते. मुंबई शहरामध्ये जी लोकल नागरिकांची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते तीच पहिल्या पावसात विस्कळीत झालेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर सी एस टी स्थानक आणि मस्जिद बंदर ते रेल्वे रे रोडपर्यंत जी रुळं आहेत रेल्वेची, त्या रुळांवर पाणी साचलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे पनवेलच्या दिशेने सी एस टीकडे जाणारी जी लोकल आहे ती लोकल सेवा विस्कळीत झालेली पाहायला मिळते. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपण जर पाहिलं तर रे रोड असेल किंवा कुर्ल्यापासून सी एस टी स्थानकापर्यंत अनेक लोकल ह्या ठप्प झालेल्या पाहायला मिळत आहे. अनेक लोकल ह्या रद्द देखील करण्यात आलेल्या आहेत. मात्र मध्येच ज्या लोकल थांबलेल्या आहेत त्या लोकलमधून अनेक प्रवासी हे स्वतः खाली उतरून रेल्वे रुळावरतून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण तीस ते पस्तीस मिनिटं ही हार्बर लाईनची लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. वीस ते पंचवीस मिनिटं ह्या लोकल जाग्यावर उभ्या असल्यामुळे प्रवासी देखील मनस्ताप करत त्या रेल्वेतून खाली उतरून रेल्वे रुळावरतून प्रवास करत पर्यायी मार्गाचा अवलंब करण्यासाठी बाहेर पडत असलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मस्जिद बंदरचं जे रेल्वे स्थानक आहे त्या रुळावर प्रचंड प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे ही लोकल सेवा विस्कळीत झालेलं पाहायला मिळते.
हम्म, हम्म.
मुंबई शहरामध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि जर हा पाऊस असाच काही तास अजून कोसळत राहिला तर ही रेल्वे सेवा गेल्या अनेक तासपर्यंत तासांपर्यंत अशीच विस्कळीत राहणार असल्याचं चित्र स्पष्ट होतंय.
शिल्पा, तुम्ही रेल्वे स्टेशनवरच आहात, रेल्वे प्रशासनाकडून किंवा प्लॅटफॉर्मवरून काही अनाउन्समेंट होते का प्रवाशांसाठी?
कारण सध्या जर आपण समोरचं चित्र पाहिलं तर अनेक प्रवासी जे आहेत ते प्रवासी हे रुळावरून चालत
आणि दुसरा म्हणजे जे प्रवासी येत आहेत, अ, जे चालत चाललेले आहेत त्यांच्याशी आपण बोलू शकतोय?
अ, नक्कीच आपण जर पाहिलं तर रेल्वे प्रशासनाकडून देखील सूचना करण्यात आलेली आहे. मस्जिद बंदर सीएसटी स्थानकादरम्यान पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे ही रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याचं सांगण्यात येत आहे. आपण प्रवाशांशी देखील संवाद साधणार आहोत.
हम्म हम्म
प्रवाशांना देखील तारांबळ झालेली पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत अनेक प्रवासी आहेत. दादा, रेल्वेने प्रवास करत आहात, रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे, कशा प्रकारचा मनस्ताप होतोय?
थोडं लेट होतं ऑफिससाठी, बाकी मग काही नाही.
आम्हाला ऑफिसला इतकं लेट झाला आहे, गाडी थांबून आहे, आम्ही पायी चालत आलो इथपर्यंत.
कुठून कुठपर्यंत चालत आलात आणि किती वेळ रेल्वेमध्ये?
बेल बेलापूर बेलापूर बेलापूरवरून आलो. हां, आणि तिथूनच इथपर्यंत आम्ही चालत आलो पूर्ण. बस तितकंच.
नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
हम्म हम्म
आपण जर पाहिलं तर रेल्वेमध्ये जे प्रवासी बसलेले आहेत ते प्रवासी खाली उतरून रुळावरून प्रवास करताना पाहायला मिळत आहे. ताई, आपण देखील अनेक प्रवासी आहेत आपल्यासोबत असून दादा रेल्वेने प्रवास करतायत, प्रवास जो विस्कळीत झालेला आहे, कसा मनस्ताप सहन करताय आणि किती वेळ झालाय तुम्ही स्टेशनला थांबून?
एक तास झाला उभा आहे त्याला.
अगदी शिल्पा, थोडक्यात. हम्म
आता गाड्याच बंद आहेत, मोरं जायचं पण जागा नाही, मागे यायला पण जागा गाडी नाही. काय करायचं आता?
दीड तास झाला आम्ही इथं उभा आहे रेल्वे स्टेशनला. इथून गाड्या पुढे जाणार, तिकडून पण गाड्या सी एस टीवरून इकडे बेलापूर पनवेल साईडला यायला गाड्या पण आहेत नाहीत. तर काहीतरी केला पाहिजे याचा बंदोबस्त. पुढे काहीतरी पे- पाणी वगैरे काढलं पाहिजे पुढे जाऊन इंजिनमधून.
अगदी शिल्पा, याच प्रवाशांना हो या लोकल सेवा ठप्प झाल्याचा बराच त्रास पाहायला मिळतोय आणि ही लोकल सेवा लवकरात लवकर सुरळीत व्हावी ही अपेक्षा.
नक्कीच आपण पाहतोय जे रेल्वे प्रवासी आहेत ते मनस्ताप.
लोकल सेवा सध्या ठप्प आहे.